भारताची महत्त्वाकांक्षी अवकाश मोहीम चांद्रयान 3च्या चंद्रावरील यशस्वी लँडिंग निमित्त देशभरात साजरा होतोय राष्ट्रीय अवकाश दिन. क्षितिजापलीकडे आपली दृष्टी असून लवकरच भारत गगनयान मोहीम यशस्वी करून दाखवेल आणि आपलं अवकाश केंद्र सुरू करेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. आजचा राष्ट्रीय अवकाश दिन हा इतिहासावरचा आत्मविश्वास आणि भविष्यातला संकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. भारत आणि अमेरिकेदरम्यान व्यापारासंदर्भातल्या वाटाघाटी अद्यापही सुरूच, राष्ट्रहिताच्या दृष्टीनं निर्णय घेतला जाईल, परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची नवी दिल्लीत माहिती. जीएसटी परिषदेची 56वी बैठक 3 आणि 4 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत होणार. सध्याच्या 4 टप्प्यांमध्ये कपात करून 2 टप्पे करण्यावर निर्णय होण्याची शक्यता. बँकांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानी यांच्या मुंबईतल्या निवासस्थानासह 7 ठिकाणी सीबीआयचे छापे. समाजातल्या वाईट प्रथांवर प्रहार करणाऱ्या मारबत उत्सवात नागपुरात काळ्या आणि पिवळ्या मारबत मिरवणुका. आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांचं उत्तर प्रदेशात अपघाती निधन. राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यासह मान्यवरांकडून शोक व्यक्त.